मागील तासाला आपण एकचल समीकरणाची उजळणी घेतली. एकचल समीकरणाचा उकल म्हणजे काय बघितलं आणि एकचल समीकरणाचा उकल हा आता कसा काढायचा हे आपणाला पाहायचं आहे. याच्यासाठी एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकचल समीकरणामध्ये आपण जे समीकरण दिलेलं आहे त्या समीकरणातील चलाची किंमत अशी शोधायची की ती किंमत त्या समीकरणाचं समाधान करेल. आता हे कसं शोधायचं हे आपण आता पाहूया. बघा उदाहरण पहिलं, सतरा पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास हे एकचल समीकरण आपल्याला दिलेलं आहे. आता या समीकरणाचा उकल काढायचा आहे. उकल काढत असताना मागच्या तासाला आपण बघितलं समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये समान संख्या मिळवली तरी चालते, दोन्ही बाजूला समान संख्या वजा केली तरी चालते, गुणाकार केले तरी चालते, भागाकार केली तरी चालते, समीकरणाची किंमत बदलत नाही. आता या समीकरणामध्ये आपण आता इथं डाव्या बाजूला पहिल्यांदा वजा दोन मला नको आहे, हे वजा दोन घालवायचे. तर हे वजा दोन घालवण्यासाठी याच्यामध्ये अधिक दोन केले तर निघून जातील, म्हणजेच समीकरणाच्या दोन्ही बाजू दोन मिळवून, दोन्ही बाजूमध्ये दोन मिळवायचं म्हणजे इकडचे दोन निघून जातील, पहिल्या पायरीमध्ये हे दोन आपल्याला घालवायचे. बघा उदाहरण असं होईल, सतरा पी हे वजा दोन आहेत तसे, आता आपण अधिक दोन करणार आहोत, बरोबर एकोणपन्नास अधिक दोन. जी क्रिया आपण करणार आहे ती दोन्हीकडे समान करायची आहे, म्हणजे या समीकरणाची किंमत बदलत नाही, हे लक्षात ठेवा. आता इथं वजा दोन अधिक दोन यांची बेरीज शून्य येईल, इकडे राहिले सतरा पी बरोबर एकोणपन्नास आणि दोन यांची बेरीज केली, यांची बेरीज आली एक्कावन्न. आता आपल्याला पी ची किंमत काढायची आहे, हे सतरा नको आहे. आता पी ला हे सतरा इथं चिन्ह दिलेलं नाही, ज्यावेळी इथं चिन्ह दिलेलं नाही त्यावेळी या दोन्हीमध्ये गुणाकार क्रिया असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे सतरा पी आहे, हे सतरा मला नको आहे, गुणिले असल्यामुळं समीकरणाच्या दोन्ही बाजूला सतरानं जर भागलं तर हे सतरा निघून जातील.
सतरानं भागायचं आपण. आता दोन्ही बाजूला आपण सतरानं भागूया. हे अगोदरचे सतरा पी भागिले सतरा, ते एकावन्न भागिले सतरा. आता सतरा भागिले सतरा निघून गेले, इथं राहिले शिल्लक पी. सतराने एकावन्नला भागलं, सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे पी ची किंमत आली तीन. इथं ही जी किंमत आपल्याला मिळाली ही किंमत म्हणजेच या दिलेल्या समीकरणाचं उकल आहे. हा उकल आपला बरोबर आलेला का आहे का नाही हे तुम्ही पडताळाही करून पाहू शकता. ही किंमत या समीकरणामध्ये भरायची आणि पडताळा करून घ्यायचा. बघा, पी ची किंमत तीन आहे, इथं गुणिले चिन्ह असणार, सतरा गुणिले तीन, सतरा त्रिक एकावन्न झाले, त्यातनं दोन गेले एकोणपन्नास, इकडे पण एकोणपन्नास, म्हणजे दोन्ही बाजू समान झाल्या. म्हणजे या पद्धतीनं आपणाला समीकरण सोडवता येतं, त्याचं उकल काढता येतो. समीकरण सोडवणे म्हणजे त्याच्यातील चलाची किंमत काढणे. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. बघा, तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार. आता हे समीकरण सोडवूया. आता या समीकरणामध्ये आणि या समीकरणामध्ये थोडा बदल आहे, तो बदल आपल्या लक्षात आला पाहिजे. इथं चल या समीकरणामध्ये एकाच बाजूला होतं. आता या उदाहरणामध्ये बघितला तर दोन्ही बाजूला चल आलेला आहे. म्हणजे इथं पहिली क्रिया करत असताना एका बाजूचा चल म्हणजे उजव्या बाजूचा चल घालवायचा, चल हे नेहमी डाव्या बाजूलाच ठेवायचं. मग आता उजव्या बाजूचा चल घालवण्यासाठी दोन एक्स आहेत, मग दोन एक्स घालवण्यासाठी हे दोन एक्स अधिक आहेत, मग त्यातनं आपण दोन एक्स जर वजा केले तर दोन एक्स निघून जाते. म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूतून आपणाला दोन एक्स वजा करावे लागतील.
दोन्ही बाजूतून आपल्याला दोन एक्स वजा करायचे आहेत. पहिलं समीकरण याच्यामध्ये बघा तीन एक्स आहे तसं, त्यातनं पुन्हा वजा दोन एक्स करायचे, पुन्हा अधिक बारा आहे तसेच,
एअरटेल आहे माझं, त्यामुळे ते जोड.
इथं मूळचे दोन एक्स
एअरटेल.
आणि हे दोन एक्स त्यातनं वजा केले, वजा चार. आता वजाबाकी करूया. ही दोन्ही स्वरूप पद आहेत, ही पण दोन्ही स्वरूप पद आहेत, चल समान आहे, सहगुणकांची वजाबाकी. आता सहगुणकांची वजाबाकी करत असताना तीन मधनं दोन गेले म्हणजे एक राहिला, एक नाही लिहिला तरी चालतो, म्हणजे तीन एक्स मधनं दोन एक्स गेले, एक एक्स शिल्लक राहिला. अगोदर एक्स लिहिल्यानंतर पुढची संख्या आहे तशीच, इकडं आता दोन एक्स वजा दोन एक्स यांची बेरीज केली तर शून्य येईल आणि इथं शिल्लक राहिलं वजा चार. आता हे एक चल समीकरण आपल्या पहिल्या उदाहरणासारखं झालं. आता हे पहिल्या उदाहरणासारखं झाल्यानंतर ही क्रिया पुन्हा या पद्धतीने इथून पुढे सोडवायचं आहे, म्हणजे हा एवढा बदल या दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला दिसतो. आता हे अधिक बारा नको आहेत, हे घालवायचे आहेत, म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूतून बारा वजा करायचे. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूतून बारा वजा करायचे. पहिले समीकरण आहे तसंच लिहून घेऊया, एक्स अधिक बारा वजा बारा, हे वजा चार अगोदरचे आहेत तसेच, त्यातनं पुन्हा वजा बारा, दोन्ही बाजूतून वजा बारा केले, अधिक बारा वजा बारा याची बेरीज शून्य आली, इथं शिल्लक राहिलं एक्स. आता इथं वजा वजा उत्तराला चिन्ह वजा येईल, संख्येची बेरीज होईल, बारा आणि चार सोळा, म्हणजे एक्स ची किंमत मिळाली वजा सोळा. म्हणजे या पद्धतीनं आपण या दिलेल्या समीकरणाचा उकल काढू शकतो. आता एक तिसरं उदाहरण घेऊया. आता जे दोन उदाहरण आपण बघितले याच्यावरून लक्षात आलं असेल उकल कसा काढायचा. तिसरं उदाहरण आपल्याला पाहायचं आहे, नऊ एक्स छेद आठ नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर दहा. आता हे उदाहरण सोडवायचं आहे. नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर दहा. आता लक्षात घ्या, पहिलं उदाहरण वेगळं होतं, दुसरं थोडा बदल होता, आता तिसरा याच्यामध्ये पण थोडा बदल दिसतो. पहिल्या उदाहरणात, दोन्ही उदाहरणामध्ये प्रत्येक पदाचा छेद एक होता. आता इथं काय झालेलं आहे, एका पदाचा छेद आठ आलेला आहे. मग हा जो आठ आलेला आहे, प्रथम हा आठ घालवायचा आहे आपल्याला. आता हा छेदात आठ आहे, छेदामध्ये जी संख्या असेल ती जर घालवायची असेल तर त्याच संख्येनं त्याला गुणलं तर ते निघून जातं. म्हणजे इथं समीकरणाच्या सर्व पदांना समीकरणाच्या सर्व पदांना आठ न गुणावं लागेल. आठ न गुणलं तर काय होणार बघा, नऊ एक्स छेद आठ गुणिले आठ अधिक एक गुणिले आठ बरोबर दहा गुणिले आठ. म्हणजे समीकरणाच्या सर्व पदांना समीकरणातील आठ न आपण गुणलं. आता आठ न गुणल्यानंतर हे आठ भागिले आठ हे निघून जाते, म्हणजे इथं शिल्लक राहिले नऊ एक्स अधिक आठ गुणिले एक आठ बरोबर दहा गुणिले आठ ऐंशी. आता उदाहरण बघा, पहिलं जे उदाहरण सोडवलं त्या रूपामध्ये आलं. आता आता आपल्याला आठ नको आहेत, हे आठ घालवायचे आहेत, इथं अधिक आठ आहे, म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूतून आठ आपल्याला वजा करावे लागतील. आता आठ वजा केल्यानंतर काय होईल बघा, मूळचं समीकरण नऊ एक्स अधिक आठ, त्यातून आठ आपल्याला वजा करायचे, इकडं ऐंशी आहेत त्यातनं वजा आठ करायचे, दोन्ही बाजूतून आठ वजा केलं, हे अधिक आठ वजा आठ यांची बेरीज शून्य आहे, म्हणजे इकडं शिल्लक राहिलं नऊ एक्स, ऐंशी मधून आठ गेले बहात्तर राहिले, आता पुन्हा x चा सहगुणक नऊ आहे, हा पण नऊ नको आहे आपल्याला, हा गुणिले असल्यामुळे नऊ घालवायचा आहे, म्हणजे नऊ न इथं भागावं लागेल, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला नऊ न भागायचं. तर समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर नऊ न भागलं तर काय येतंय बघा. पहिलं समीकरण आहे नऊ एक्स भागिले नऊ बरोबर बहात्तर भागिले नऊ. दोन्ही बाजूला नऊ न भागलं, नऊ भागिले नऊ गेले एक राहिला, म्हणजे इथं एक आला. नऊ न बहात्तरला भागलं, नऊ आठ बहात्तर, एक्सची किंमत आली. म्हणजे या पद्धतीनं आपण या प्रकारचे जर एकचल समीकरण असतील तर त्याचा उकल या पद्धतीने करू शकतो. फक्त बदल आहे, छेद आलेला आहे, तो छेद घालवण्यासाठी जेवढा छेद असेल तेवढ्या संख्येनं अंशाला सर्व पदांना गुणायचं, म्हणजे छेद नाहीसा होईल. आणि पुढची क्रिया आपण जे अगोदर दोन उदाहरण सोडवले त्याच पद्धतीनं आपल्याला सोडवता येईल. आता अनेक उदाहरण बघूया. एक्स वजा नऊ छेद एक्स वजा पाच बरोबर पाच छेद सात. आता हे समीकरण बघा, याच्यामध्ये अंश आणि छेद दोन्हीकडे छेद आलेला आहे, अंशात पण आलेला आहे, छेदात पण आलेला आहे. अशा प्रकारचं ज्यावेळी एकचल समीकरण असेल त्यावेळी काय करायचं बघा, इथं जी दोन समीकरण दिले, गुणोत्तर दिले, याच्यामध्ये तिरकस गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा म्हणजेच एक्स वजा नऊ याला सात न गुणायचं, एक्स वजा पाच याला पाच न गुणायचं, आणि ही पहिला गुणाकार डाव्या बाजूला, दुसरा गुणाकार उजव्या बाजूला. म्हणजे गुणोत्तराचं ज्यावेळी आपण किंमत काढतो तिरकस गुणाकार करून त्या पद्धतीने इथं क्रिया करायची. आता तिरकस गुणाकार केल्यानंतर काय होईल बघा, एक्स वजा नऊ याला गुणिले सात एक्स वजा पाच गुणिले पाच, तिरकस गुणाकार करून घेतला. आता तिरकस गुणाकार केल्यानंतर या सात न या कंसातील दोन्ही पदाला गुणायचं, इकडं पण या पाच न या कंसातील दोन्ही पदाला गुणायचं. आता दोन्ही पदाला गुणत असताना या सात न पहिल्यांदा आपण एक्स ला गुणूया. सात याचा सहगुणक एक आहे म्हणजे सात एक्स येतील. हे वजा याचं चिन्ह अधिक आहे, अधिक वजा गुणाकार वजा येतो. नऊ आणि सात यांचा गुणाकार नऊ सत्ते त्रेसष्ट. उजव्या बाजूला बघा पाच न एक्स ला गुणलं पाच एक्स, पुन्हा अधिक वजा गुणाकार वजा, पाच गुणिले पाच पंचवीस आले. आता ज्यावेळी आपण दुसरं उदाहरण बघितलं त्यावेळी आपल्याला दिसलं होतं समीकरणाच्या दोन्ही बाजूला चल, त्या उदाहरणाच्या रूपांतरात आलं होतं. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, उजव्या बाजूचा चल घालवायचा आहे. तो चल घालवण्यासाठी उजव्या बाजूला पाच एक्स आहे, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूतून पाच एक्स वजा करायचे. बघा दोन्ही बाजूतून पाच एक्स वजा केल्यानंतर इकडं आहे सात एक्स, यातनं पाच एक्स वजा झाले, वजा त्रेसष्ट. इथं पाच एक्स आहे अगोदरचे, त्यातनं वजा पाच एक्स केले आणि वजा पंचवीस शिल्लक. आता इथं सात एक्स मधनं पाच एक्स गेले म्हणजे राहिले दोन एक्स, वजा त्रेसष्ट आहेत तसे, बरोबर. पाच एक्स वजा पाच एक्स यांची बेरीज आली शून्य, इथं शिल्लक राहिले वजा पंचवीस. आता इथं लक्षात ठेवा, हे पाच एक्सला पाच एक्स गेले, गडबडीत काही वेळा आपण फक्त पंचवीस उतरून घेतो, परंतु पंचवीसला जे चिन्ह आहे ते चिन्ह महत्वाचं आहे, म्हणजे चिन्हाकडे आपलं लक्ष पाहिजे, चिन्हासहित ती संख्या पुढच्या पायरीला घ्यायची आहे, हे विसरू नका. यानंतर आपल्याला इथं हे त्रेसष्ट नको आहे, मग इथं त्रेसष्ट वजा आहे, मग हे वजा त्रेसष्ट घालवायचे असतील तर दोन्ही बाजूमध्ये तेवढीच संख्या आपल्याला मिळवावी लागेल. म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजू त्रेसष्ट मिळवून. समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये त्रेसष्ट मिळवलं तर समीकरण काय होणार बघा, दोन एक्स वजा त्रेसष्ट अधिक त्रेसष्ट. इकडे अगोदरचे वजा पंचवीस आहे, वजा पंचवीस अधिक त्रेसष्ट. आता इथं वजा त्रेसष्ट आणि अधिक त्रेसष्ट यांची बेरीज केली शून्य येईल, इकडे राहिले शिल्लक दोन एक्स. इथं आता वजाबाकी करा, कारण हे वजा चिन्ह हे अधिक चिन्ह आहे, चिन्ह भिन्न आहे, वजाबाकी होणार आणि उत्तराला चिन्ह कोणाचं येणार बघा, बघा लक्षात येतं का, इथं वजा पंचवीस आहे, तिथं अधिक त्रेसष्ट आहे, उत्तर काय येणार, तर ज्या चिन्ह भिन्न असते वजाबाकी करत असताना जी संख्या मोठी आहे त्या मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला येणार आहे. म्हणजे त्रेसष्ट ही संख्या मोठी आहे, त्याचं चिन्ह अधिक आहे, म्हणून उत्तराला चिन्ह अधिक येणार आहे. मग त्रेसष्ट मधनं पंचवीस वजा करायचे, किती येतात बघा, अडतीस आहे. आता इथं एक्स ची किंमत काढायची आहे आपणाला, हे दोन नको आहेत, मग हे दोन गुणिले असल्यामुळं हे दोन घालवायचे असतील तर दोन्ही बाजू दोन न भागावं लागेल. म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला दोन ने भागून, आता दोन न भागलं तर समीकरण कसं होईल बघा, दोन एक्स भागिले दोन अडतीस भागिले दोन, दोन्ही बाजूला भागलं, हे दोन ला दोन निघून गेले, एक्स शिल्लक राहील. अडतीस ला दोन न भागा, किती येते बघा, किती येणार अठरा.
बे एके बे, बे नव्वे अठरा, एकोणीस. म्हणजेच अडतीसला जर दोन न भागलं तर एकोणीस येतं. म्हणजे चलाची किंमत आपणाला मिळाली एकोणीस. म्हणजे या पद्धतीनं एकचल समीकरणांचं उकल आपणाला काढता आलं पाहिजे. प्रत्येक उदाहरणामध्ये थोडा थोडा बदल आहे, जो बदल आहे तेवढा लक्षात ठेवा. बाकी ज्या क्रिया ज्या आहेत उदाहरण सोडवत असताना त्या सगळ्या एकसारख्याच आहेत. इथं हे प्रकरण संपलेलं आहे. या प्रकरणावर आधारित जी उदाहरणं सराव संचीमध्ये दिलेली आहेत ती आपण सोडवायची. अनेक उदाहरण पाहू आपण. आता y वजा चार भागिले तीन अधिक तीन वाय बरोबर चार. बघा उदाहरणाचं निरीक्षण करा. Y वजा चार भागिले तीन म्हणजे इथं छेद तीन दिलेला आहे. हा छेद प्रथम आपणाला घालवावा लागेल आणि हा छेद घालवण्यासाठी आपणाला काय करावं लागेल, पहिल्यांदा या छेदानं या समीकरणातल्या सर्व पदांना गुणायचं. म्हणजेच y वजा चार छेद तीन गुणिले तीन अधिक तीन वाय गुणिले तीन बरोबर चार गुणिले तीन. सर्व पदांना तीन न गुणलं तर सर्व पदांना तीन न गुणल्यानंतर हे अंशात आणि हे छेदात तीन भागिले तीन निघून जाते. इथं शिल्लक राहिले y वजा चार अधिक तीन गुणिले तीन यांचा गुणाकार होईल तीन त्रिक नऊ वाय बरोबर चार त्रिकम बारा. आता इथं नऊ वाय आहे, इथं वाय आहेत, यांची पहिल्यांदा बेरीज होईल. नऊ वाय आणि वाय यांची बेरीज दहा वाय वजा चार आहे तसेच बरोबर बारा.
बघा इथं लक्षात ठेवा, इथं दोन्हीही चल समान आहेत, यांची पहिल्यांदा बेरीज करून घेतली, मग बाकीचं उदाहरण आहे तसंच लिहून घेतलेलं. आता उदाहरण जे आपल्याला मिळालं ते पहिलं जे उदाहरण आपण सोडवलं होतं त्या स्वरूपामध्ये रूपांतर झालं. आता इथे वजा चार आहेत, हे वजा चार नको आहेत, हे वजा चार घालवायचे आहेत, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजू चार मिळवले, दोन्ही बाजूमध्ये चार मिळवले. आता चार मिळवल्यानंतर समीकरण काय होईल बघा, दहा वाय वजा चार अधिक चार बरोबर बारा अधिक चार. दोन्ही बाजूमध्ये चार मिळवलं. आता इथं वजा चार अधिक चार निघून गेले, दहा वाय दहा वाय बारा आणि चार सोळा, बारा आणि चार सोळा. पुन्हा दोन्ही बघा आता दहा वाय बरोबर सोळा आले, हे दहा नको आहेत म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला दहा न भागलं. समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर दहा न आपण भागलं तर समीकरण असं होईल, दहा वाय छेद दहा सोळा छेद दहा. हे दहाला दहा निघून गेले, याला लहान रूप देऊया आपण, दोन न भाग जाईल, बे आठी सोळा बे पंचे दहा, म्हणजेच वायची किंमत आपल्याला मिळाली आठ छेद पाच. हे या दिलेल्या समीकरणाचं उकल. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला उकल काढता आलं पाहिजे. याच्यावर आधारित सराव संचीमध्ये जी जी उदाहरणं दिलेली आहेत उकल समीकरणे सोडवा या टायटल खाली, ती राहिलेली सर्व समीकरणं आपण आपल्या वहीमध्ये सोडवायची आहेत.